ते सांगतात की पाकिस्ताना झाले नाही कारण आम्ही सबसर्कटच करतात करणार आणि त्यांना मंगलवारी किंवा बुधवारी हे मंगळवारी किंवा बुधवारीपासून त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये जाणे पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहेत पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना प्राधान्य जे आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत उद्या उद्या पहाटेपर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण हो आहे होत आहे कारण हो नहीं। नहीं। तर आप आप नाही ना ना ना। सर मी समजून घेतलीय समजायन सर मेरी आपण रिक्वेस्ट मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट्स सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं ना जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम करा सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही दोन तीन दिवसात आमचे सिस्टम सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय नाही तेवढं होत नाही

बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे मदत करण्यासाठी चालू आहे साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय तीन हजार ते लवकर हजार पॅकेट लोकांना आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या वरीना जेवढं होतोय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब हो लोकांना आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय